शिंदेच्या शिवसेनेचे नेते संजय शिरसाट बोलतायत, थेट ऐकूयात.
पुढचे निवडणुकीच्या म्हणजे निवडणुकीमध्ये काय कर, करता येईल या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली. म्हणजे फक्त उमेदवार हा विषय नव्हता, तर उमेदवारीबरोबर प्रचार यंत्रणा कशी असली पाहिजे, प्रचारामध्ये काय केलं पाहिजे आणि असलेल्या बैठकी असेल, असलेल्या सभा असेल, या कशा अरेंज करायच्या या संदर्भामध्ये सगळं चर्चा झालेली. आपण फक्त निवडणुकीमध्ये कोण उमेदवार असेल इथपर्यंत हा मर्यादित विषय नव्हता. म्हणून याला सुसंवाद जर मानलं तरी हरकत नाही आणि डीपमध्ये जाऊन, कारण की आता जर उमेदवार फायनल झाल्यानंतर मग प्रचाराला जेव्हा जातील किंवा फॉर्म भरायला जेव्हा जातील त्या टायमाला या नेत्यांकडे वेळ असणार नाही. मग हे सर्व ठरवताना मग अडचणी निर्माण होतील. तर फर्स्ट डे टू डायरेक्ट मतदानाच्या दिवसापर्यंतची असलेली स्ट्रॅटेजी ही दोन्ही नेत्यांनी बसून ठरवली अशी माझी माहिती आहे.
जागा वाटपाचं पाहिलं तर ठाणे असेल, कल्याण असेल किंवा संभाजीनगर असेल, महत्वाच्या जागा आहेत शिवसेनेसाठी, मात्र अद्याप उमेदवार दिलेला नाहीये. उमेदवारी अर्ज भरायच्या तारखा देखील आता जवळ येऊन लागल्या.
ठाणा असेल, कल्याण असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या जाग्याबद्दलची सगळी चर्चा ऑलरेडी झालेली आहे. या सर्व फॉर्म भरायची जी काही डेट्स आहेत ते त्या सेकंड फेजमध्ये असले, थर्ड फेजमध्ये असल्यामुळं यांना थोडं थांबवलेलं आहे. इतकी घाई न करता पुन्हा एकदा चाचपणी व्यवस्थित करून यांची उमेदवारी घोषित करायची. तर मला वाटतं की या मंगळवारपर्यंत ही सुद्धा एक यादी आपल्याला पाहायला मिळेल.
भागवत कराड संभाजीनगरसाठी इच्छुक आहेत. भाजप देखील त्या जागेसाठी इच्छुक आहे. काल बैठका होत्या, त्याने आज अजितदादांच्या देखील घरी भेट दिलेली आहे. काय एकंदरीत ही जागा शिवसेनेची आहे, भाजपची आहे, काय एकंदरीत निर्णय आहे?
नाही, संभाजीनगरची जागा ही भाजपची आहे. एक लक्षात घ्या की या निवडणुकीच्या काळामध्ये अनेक उमेदवार अनेक नेत्यांना भेटत असतात, अनेकांची नावं चर्चेत येतात. अनेक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, जो मतदारसंघ त्यांच्याकडे नाही तरी त्यांनी त्यांचे काही इच्छुक किंवा जे कोणी फॉलोअर्स असतील ते नेत्यांना भेटतात. याचा अर्थ जागा सुटते असातला नाही. जागा कोणती घ्यायची कोणती सोडायचा हा सर्वस्वी निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, या तिघा नेत्यांनी एकत्र बसून घ्यायचा आहे. म्हणून कोणी कुणाला भेटलं, कोणी कुणाला आपल्या जागेसंदर्भात आग्रह धरला तर त्याचं अदरवाईज घ्यायसारखं काही नसतं. राजकारणामध्ये या शेवटच्या क्षणाला, या टप्प्यामध्ये सर्वच कार्यकर्ते, सर्व पक्षाचे कार्यकर्ते हे आपली आपण उमेदवार असावं या भावनेतून जात असतो.
सर, नाशिकच्या जागेवरतून अजून देखील महायुतीमध्ये गोंधळ पाहायला बघायला मिळतो. हेमंत गोडसे जे स्थान जे तिथचे सिटिंग खासदार आहेत ते सातत्याने मुख्यमंत्र्यांची भेट घेतात आहे, परंतु अद्याप तरी त्या त्यांची उमेदवारी जी आहे ती जाहीर झाली नाही. परंतु दुसरीकडे छगन भुजबळ म्हणतात आहेत की थेट केंद्राकडनं माझ्या नावाचा प्रस्ताव जो आहे खासदारकीसाठी तो आलेला आहे, त्यामुळे मला ग्रीन सिग्नल भेटला की मी लगेच निवडणुकीची तयारी करेन, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, केंद्राकडून कुणालाही असं इंडिव्हिज्युअली सिग्नल जात नसतो.
केंद्र कुणालाही सिग्नल देत नसतं. पक्षाचे जे स्थानिक नेते आहेत, मुंबईचे जे नेते आहेत, महाराष्ट्राचे जे नेते आहेत, त्यांच्या मार्फतच हा निरोप जात असतो. मुळामध्ये नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे. दोन वेळाचा स्टँडिंग तिथे खासदार आहे, म्हणून आमचा सर्वांचाच आग्रह शिंदे साहेबांकडे हा होता की ती ही जागा सोडू नये आणि यासाठी असलेला उमेदवार ज्याने दोन वेळेला इतरांना पराभूत करून तेही चांगल्या मार्जिनने जर ते त्याच्यासाठी जर ते येत असतील तर त्यात गैर काही नाही. म्हणून आमचा तर आग्रह शेवटपर्यंत हाच असणार आहे की ही जागा शिवसेनेची आहे, शिवसेनेला असावी. एकमेव त्या तो खासदार आहे ज्यांनी लीडीच लीड अत्यंत वाढवलेली. पहिल्यांदा निवडून आले जे जवळपास दोन लाखाच्या मताने, तिस दुसऱ्यांदा निवडून आले जवळपास दोन लाख नव्वद हजारच्या मताने. आणि हा सगळा काही तेथील भौगोलिक परिस्थिती पाहता, राजकीय परिस्थिती पाहता ती जागा, नाशिकची जागा ही शिवसेना सुटेल असा माझा ठाम विश्वास आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेचं देखील तेच चालू आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे आहेत, ते देखील इच्छुक आहेत, तर किरण सामंत, उदय सामंत यांचे बंधू आहेत, ते इच्छुक आहेत. आणि त्या लोकांच्या भेटीगाठी देखील वाढल्या आहेत. नेमकी ही जागा कोणाला सुटणार आहे या संदर्भात बैठका झाल्या आहेत का? वारंवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या बैठका होत आहेत, मात्र जागा वाटपांचा जो पेच आहे हा काही सुटलेला दिसत नाहीये.
नाही नाही, काल किरण सामंत माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा भेटलेत. आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आणि पंचेचाळीस प्लसचा जर आकडा गाठायचा असेल तर एक ताकदीने आपण लढलं पाहिजे. आणि मला वाटतं की नारायण राणे साहेब जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये एक तो स्वतःच निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहे की माझी थोडी तब्येतीचं कारण दाखवून त्यांनाही एवढा प्रचार झेपेल का असा एक शंकेचा भाग आहे. परंतु यावर निर्णय स्वतः नारायण राणे साहेब त्या बैठकीमध्ये राहतील, देवेंद्र फडणवीस राहतील आणि एकनाथ शिंदे साहेब राहतील आणि ते निर्णय घेतील. मला वाटतं हा पेच एक उद्यापर्यंत हा सुटलेला असेल.
शिरसाट सर, नाशिक असेल, त्याचसोबत संभाजीनगर असेल, त्याचसोबत सिंधुदुर्ग असेल आणि अनेक अनेक मतदारसंघ असतील, या मतदारसंघांवरती भाजप दावा करताना पाहायला मिळत आहे. भाजपकडनं सर्वे समोर आणला जातोय आणि त्या सर्वेच्या रिपोर्टच्या माध्यमातून शिवसेनेची जागा भाजपकडे घेण्याचा डाव हा भाजप आखते का?
नाही, डाव वगैरे आखत नाही आणि सर्वे कुणाचा काय आला याला आम्ही राजकीय याच्यावर जास्त महत्व देत नाही. एक गाईडलाईन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. सर्वे हा परिपूर्ण नसतो. सर्वे जर मग सर्वच पक्ष चालवायचा तर सर्वेच्या आधारावर चालवू ना. पक्ष हा सर्वेच्या आधारावर चालत नसतो. स्थानिक कार्यकर्त्याच्या मताला म-, फार महत्व असतं. म्हणून भाजप काही मागतंय म्हणून आम्ही काही देतोय अशातला भाग नाहीये. एक सगळं भूमिका समंजसपणाने स-, दोन्ही पक्ष निभवतायत आणि निश्चित सगळ्या पक्ष-, पक्षाला वाटतं की आपला जास्त उमेदवार असावे, म्हणून भाजपलाही वाटतं की आपण जास्त ठिकाणी लढवलं गेलं पाहिजे. त्या तिथलच्या कार्यकर्त्याचा आग्रह असतो, परंतु असा आग्रह जरी असला तर अखेर अंतिम निर्णय नेते लोक घेतील.
सर, आज उद्धव ठाकरे
परंतु तुमच्या नेत्यांची खासगीमध्ये चर्चा आहे की कुठेतरी शिवसेनेला भाजपकडनं डावललं जात आहे, सर्वेचं नाव पुढे केलं जातं, त्या मतदारसंघावरती दावा केला जातो, तो मतदारसंघ बळकवण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे अनेक नेते शिवसेनेतले अस्वस्थ आहेत, ते समोर उघडपणे बोलू शकत नाही, परंतु ते खासगीत एकमेकांशी बोलताना बोलतात.
नाही नाही, असं काही नाहीये. भाजप आमच्यावर काय कुरघोडी करेल किंवा आमच्या हक्काच्या जागा मागून घेईल अशातला भाग नाहीये. खऱ्या अर्थानं भाजपची ही जबाबदारी आहे. ज्या ठिकाणी आमचे सुद्धा उमेदवार आहेत त्या ठिकाणी त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा भाजपची आहे. कारण की मोदी साहेबांनी असेल, अमित शहा साहेबांनी असेल की आपल्या जागा इथं वाढल्या पाहिजेत, यामुळं प्रामुख्याने सगळ्यात मोठी जबाबदारी भाजपवर येते, मग आमच्यावर येते. म्हणून हे एकत्रितपणे जर जोपर्यंत आपण लढलो नाही तर एवढ्या जागा येणं शक्य नाही, हे दोघांना त्याची जाणीव आहे. म्हणून असे कुरघोडी करायचा कोणीही प्रयत्न करणार नाही.
सर, उद्धव ठाकरे आज दिल्लीत पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रात एवढं मोठं राजकारणाच्या कुरघोडी सुरू आहेत, जागा वाटप अजून निश्चित झालेलं नाहीये, पण आज ते सगळ्या विरोधी पक्षांसोबत मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि आपचे जे मुख्यमंत्री होते केजरीवाल यांच्या अटकेच्या विरोधात आज ते आंदोलन करतायत. काय वाटतं आपल्याला?
अहो, ही नौटंकी आहे. उद्धव ठाकरे आज दिल्लीला पोहोचले, ही नौटंकी आहे. सुरेश दादा जैन साडेचार वर्ष जेलमध्ये होते, पक्षाचा आमदार, काय एखाद्या वेळेला भेटायला गेले नाही. आता ज्यांच्याबरोबर तुमची आघाडी होती ते तुमचे कधीतरी सहकारी होते, त्यांच्यासाठी का छगन भुजबळ जेलमध्ये होते, काय एखाद्या वेळेला भेटायला गेले नाही. हे आता तुमच्या संजय राऊत हे एक दोन तीन महिने काय जे काय जेलमध्ये जेलवारी करून आले, काय एखाद्या वेळेला त्याला भेटायला गेले नाही. हे सगळं नौटंकी आहे. या त्यांनी साधलेला हा त्या सभेचा एक म्हणजे सभा असताना आपण गेलो असं दाखवायचा प्रयत्न आहे. खऱ्या अर्थानं यांना सोनिया गांधी आणि राहुल गांधीला त्यांच्या दर्शनासाठी यांना जायचं होतं. आणि उद्या तुम्ही बघा सामनामध्ये तोच फोटो येणार आहे. सोनियाला भेटले, राहुलला भेटले, हे फोटो आमचा संजय राऊत हुशार आहे, तो उद्या तो सामन्यामध्ये छापून आणेलच आणेल आणि आमची आघाडी किती मजबूत आहे दाखवण्याचा प्रयत्न करेल. या आघाडीची झालेली बिघाडी यावर आम्ही सुद्धा नॅशनल लेवलवर चाललोय असं दाखवण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी काँग्रेस पुढे कधी झुकणार नाही, मी दिल्लीला कधी दिल्लीसमोर कधी नतमस्तक होणार नाही अशा जे म्हणत होते त्यांचे चिरंजीव आज दिल्लीमध्ये नतमस्तक व्हायला गेलेले आहेत. म्हणून त्याच्या त्याचा काय परिणाम या महाराष्ट्रात होईल ही जनता येत्या लोकसभेमध्ये दाखवेल. परंतु एक निश्चित आहे, जे विकासाच्या कामासाठी जात होते त्यांच्यावर जे टीका करत होते शिंदे साहेब विकासाचा गाडा घेऊन त्यांच्याकडे जायचे, मागणी करून काही घेऊन यायचे, परंतु हे लोटांगण घालायला गेलेले आहेत. म्हणून आता हे जनता यांना माफ करणार नाही.